पुण्याचे माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लावण्यात येणाऱ्या डीजेला विरोध केला होता. तर या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे उपाध्यक्ष महेश पाटील यांनी प्रतिक्रिया देताना धेंडे हे नेहमीच बाबासाहेबांच्या जयंती संदर्भात असणाऱ्या गोष्टींना विरोध करतात असं म्हटलंय. पाहुयात काय म्हणालेत महेश पाटील.
पुण्याचे माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी डी डीजे विरोधी जी भूमिका मांडली त्यावर दादा आपले मत काय, किंवा त्या त्यांच्या त्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात?
अजिबात नाही, अजिबात नाही. आणि दुसरं मला आश्चर्य तर वाटतंच वाटतं, पण मला या गोष्टीची खंतसुद्धा वाटते की डी जे हा लग्न सोहळा असेल, हल्दी समारंभ असेल, ईद असेल, हनुमान जयंती असेल, गणेशोत्सव असेल, शिवजयंती असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, अशा प्रत्येक महामानवांच्या धार्मिक स्थळांच्या उत्सवामध्ये डी जे हा वापरला जातो. परंतु मला खंत या गोष्टीची या ठिकाणी वाटते की जेव्हा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होते त्यानंतर सदर मान्यवर हा मुद्दा उपस्थित का करतात, हा माझा त्यांना थेट प्रश्न आहे. कारण की मागच्याही वर्षी त्यांनी डीजेला विरोध करण्यासाठी अनेक मंडळांना एकत्र केलं, अनेक त्या टाईप स्वयंघोषित स्वविचार करणारी माणसं एकत्रित केली, परंतु सर्व मंडळांसमोर त्यांना त्या गोष्टीतून माघार घ्यावी लागली. पुन्हा हा मुद्दा त्यांनी बरोबर आंबेडकर जयंतीनंतरच का उपस्थित केला, ही मला त्यांना एक प्रश्न आहे या ठिकाणी.